मी तुम्हाला फक्त इथं विनंती करायला आलेले आहे. माझ्या विकासाचं विजन घेऊन उतरत असताना, प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचत असताना मी काय करणार आहे किंवा माझं काय विजन आहे मी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सांगितलेलं आहे. मी जास्त बोलणार नाही, कारण आपल्याला 3 तारखेपासून खूप काम करायचं आहे. मला फक्त एवढंच सांगायचंय तुम्हाला की मी थेट नगराध्यक्ष आहे. माझ्यापर्यंत तुम्हाला यायला कुठल्याही मध्यस्थीची गरज नाही. मी थेट नगराध्यक्ष आहे. तुमची समस्या थेट माझ्याकडे घेऊन या आणि त्याचं उत्तरही तुम्हाला मी थेटच देणार आहे. त्यासाठी माझा नंबरही तुम्हाला मी थेट देते की 9075364999. मी काय मागते, उद्याचा फक्त एक दिवस मी तुम्हाला मागते. पुढचे 5 वर्ष मी तुमच्यासाठी असेल हा शब्द मी तुम्हाला इथं देते. मला इथं उपस्थित माझ्या सर्व जनतेला विचारायचं आहे की आपल्याला धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे का? आपल्याला खड्डेमुक्त पंढरपूर करायचं आहे का? आपल्या मुलांना चांगल्या शाळेत शिक्षण द्यायचंय का? आपल्या महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला सोडवायच्या आहेत का? मला एवढंच विचारायचं आहे की आपल्याला भयमुक्त पंढरपूर करायचं आहे का? काल त्या राज्याचे पालकमंत्री, त्या शहराचे, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री इथं आले आणि मला म्हणाले, ताई निधी कुठून आणाल? 500, 1000 अमुक गोष्टीचा तमुक गोष्टीचा 1000 कोटीचा निधी तुम्ही कुणाला मागाल? तर मला त्यांना सांगायचं आहे की हे ब्रह्मांड जगाचा मालक इथं बसलेला आहे, ब्रह्मांड नायक विठ्ठल. या विठ्ठलाला कुणाला काय मागायची गरज नाही. तुम्ही सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, पण विठ्ठल जगाचा मालक आहे. आमच्या विठ्ठलाला काय मागायची गरज लागत नाही. आणि तरी देखील काय मागायला लागलं तर दादानू मी तुम्हालाच मागेन, कारण मी पण तुमची लाडकी बहीण आहे. आमच्या पांडुरंगाला काय मागायची गरज नाही. जो निधी आमच्या इथं येतो त्याची जरी व्यवस्थित नियोजनबद्ध सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचून काम केलं तर तो सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचण्याची काम आणि जबाबदारी उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये माझी आहे. तुम्ही मला, मी अजून आव्हान करते की तुम्ही मला फक्त एक दिवस द्या, एक दिवस द्या. येणारी 5 वर्ष मी तुमच्यासाठी असेल. जे काम मागच्या काळात राहिले ते मी पूर्ण करण्यासाठी सज्ज आहे. मी काय करू शकते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जाता जाता परत एकदा एकच आव्हान करेन की मला सर्वसामान्य लोकांपर्यंत, तळागाळातील सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचून काम करायची, त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांच्या समस्या जाणून घ्यायच्या आणि त्या सोडवायच्या.
हा माझ्या सासऱ्यांचा खूप मोठा वसा आणि वारसा आहे. माझ्या सासऱ्यांनी काय केलं म्हणून विचारतात, तर माझ्या सासऱ्यांनी ही लोक कमवलेली आहेत, जी आज माझ्यासाठी नानांच्या प्रेमाखातर एवढ्या उन्हात सुद्धा माझ्या सोबत आहेत. आज जरी तुम्हाला थोडा उन्हाचा चटका लागला असतील तर येणाऱ्या काळामध्ये एकही चटका तुम्हाला बसू देणार नाही, हा शब्द माझा आहे तुम्हाला. त्याच दिवशी सांगितलंय की मी इथं कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी आलेली नाहीये, मी इथं काम करायला आलेली आहे आणि मला माझ्या कामाची सुरुवात नगरपालिकेच्या इमारतीपासून करायची आहे. कारण ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशी नगरपालिकेच्या इमारतीची अवस्था बघून कळलं की इथं किती काम आपल्याला करावं लागणार आहे. अक्षरशः इमारतीमध्ये साधी टॉयलेट वॉशरूमची सोय देखील नसावी इतकी लाजीरवाणी गोष्ट मनाला चटका लावून गेली. आज संपूर्ण शहरामध्ये कुठल्याही प्रभागात जावा, शहराची बकाल अशी अवस्था झालेली आहे, घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे आणि ते कुठेतरी स्वच्छ करायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा मला काय करायचं आहे, तर माझा जो नगरपालिकेचा कर्मचारी बांधव आहे, कर्मचारी भगिनी आहेत, त्यांच्यावर जो पडलेला भार आहे तो कुठेतरी कमी करण्यासाठी मला पहिल्यांदा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली कर्मचारी भरती करायची आहे. धूळमुक्त पंढरपूर आपल्याला करायचं आहे. आज कुठल्याही शहरामध्ये फिरत असताना अक्षरशः नाकातोंडात धूळ जाऊन आपल्याला श्वसनाचे आजार व्हायला लागलेले आहेत. धूळमुक्त पंढरपूर तर आपल्याला करायचंच आहे, पण सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात बेसिक जी सुविधा आपल्याला महत्वाची आणि अत्यंत गरजेची आहे की आज पंढरपूर शहरामध्ये आपण स्थानिक तर आहोतच, पण लाखो भाविक या ब्रह्मांड नायक विठ्ठलाच्या दर्शनाला येत असतात आणि दर्शनाला येणाऱ्यामध्ये कितीतरी माता भगिनी माय माऊल्या देखील असतात. आपल्या देखील शहरातील उपनगरातील भागातून किंवा ग्रामीण भागातून ज्यावेळेस एखादी माय माऊली खाली आपल्या शहरामध्ये खरेदी करायला येते, फिरायला येते, तेव्हा त्या माय माऊलीला एखादी इमर्जन्सी आली तर तिला कुठल्याही चौकात एखादं वॉशरूम तुम्ही बांधू शकला नाही. आमची लाज करणाऱ्यांना मला सांगायचं आहे की किती लाजीरवाणी गोष्ट आहे की उद्या येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष झाल्यावर तुमच्या 40 वर्षात जे झालं नाही ती साधी मुतारी सुद्धा मला बांधावी लागणार आहे. ही लाजीरवाणी गोष्ट आहे की साधी मुतारी तुम्ही महिलांसाठी बांधू शकला नाही.
आज शहरामध्ये कुठल्याही ठिकाणी जावा, एकही रस्ता चांगला नाही. रस्त्यावर खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे कळत नाही. प्रत्येक प्रभागात फिरताना, कॉर्नर सभा घेताना ज्येष्ठ नागरिक येऊन आम्हाला सांगतात की ताई, आमचे अक्षरशः मणके खराब झाले, आमच्या हाडांचं अक्षरशः वाटोळ झालंय असं सांगायला लागलेले आहेत लोक. आज शहरामध्ये 2-3 दिवस झाले तर पुणे, मुंबई, कुठे तर दिल्ली अशा ठिकाणी वावरतोय की काय असं वाटत होतं, एवढं ट्रॅफिक, अतिशय वाईट अशी ट्रॅफिकच्या समस्येला आपल्याला सामोरं जावं लागते. तर काय करायचं आपल्याला, तर प्रत्येक चौकात चौकात आपल्याला सिग्नल बसवायचंय आणि ट्रॅफिक पासून आपल्याला इथून मुक्ती मिळवायची आहे. सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न आहे, आपल्या सर्वसामान्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा जो प्रश्न आहे, ज्या नगरपालिकेच्या शाळा आज एवढ्या वाईट अवस्थेत आहेत त्या एकाही शाळेवर बोलायला सत्ताधारी तयार नाहीत. का? त्या शाळेवर बोललं तर त्यांच्या डिजिटल झालेल्या शाळा बंद पडतील. मला विचारायचं आहे की आपल्या सर्वसामान्यांच्या पोरांना चांगल्या शाळेत शिकायचा अधिकार नाही का? आणि आपल्या सर्वसामान्यांच्या पोरांना जर चांगल्या शाळेत घालायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये मी उद्या नगराध्यक्ष झाल्यावर पहिल्यांदा नगरपालिकेच्या सर्व शाळा सुधारून, फक्त शाळाच नाही सुधारून तर तिथली पटसंख्या वाढवून डिजिटल शिक्षण पद्धती देण्याची सोय मी माझ्या माध्यमातून करणार आहे.